नमस्कार मित्रांनो, आज आपण डिस्कस करणार आहोत ते म्हणजे BNS मध्ये आलेल्या नवीन तरतुदींविषयी. जर एखाद्या महिलेवरती जर सेक्शुअल इंटरकोर्स केलेला असेल, फसवणुकीच्या उद्देशाने सेक्शुअल इंटरकोर्स केलेला असेल, तर अशा व्यक्ती विरोधात आधी IPC मध्ये कोणतीही तरतूद ही दिली गेली नव्हती. म्हणजे तो गुन्हा हा कोणत्या कलमांतर्गत दाखल करायचा आणि त्याचे पुढे रेमेडी काय आणि त्या व्यक्तीला रिलीफ काय मिळेल याच्याबद्दल IPC मध्ये कुठेही तरतूद नव्हती. परंतु आता आपल्याला माहिती आहे की BNS या नवीन कायद्यामध्ये हा नवीन सेक्शन ऍड करून, म्हणजे सेक्शन 69 ऑफ BNS act हे ऍड करून या गोष्टीची तरतूद केलेली आहे. म्हणजे जर एखाद्या महिलेला जर एखादा पुरुष जर डिसिटफुल मीन्सनी म्हणजे फसवणुकीच्या उद्देशाने जर त्याच्यावरती सेक्शुअल इंटरकोर्स करत असेल, मग ते फसवणुकीचे प्रकार म्हणजे कोणते, तर मग ते एम्प्लॉयमेंटसाठी असेल किंवा प्रमोशनसाठी असेल किंवा की फॉल्स प्रॉमिस ऑफ मॅरेज असेल, तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तिला जर फसवत असेल आणि तिच्यासोबत जर शारीरिक संबंध ठेवत असेल तर अशा व्यक्तीला 10 वर्षापर्यंत इम्प्रिझनमेंटची तरतूद ही BNS मध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर त्या व्यक्तीला दंड देखील होऊ शकतो. आता हा जो गुन्हा आहे तो नॉन कंपाऊंडेबल आहे, म्हणजे त्या व्यक्तीची गुन्हा दाखल झाल्यानंतर मिटवून घेण्याची जरी तयारी असेल तरी देखील त्या व्यक्तीला या सर्व प्रोसेसमधून जावे लागेल. म्हणजेच तो गुन्हा हा कंपाऊंडेबल नसल्यामुळे जर हा गुन्हा प्रूव्ह झाला तर गुन्ह्यामध्ये दिलेली शिक्षा ही भोगावीच लागेल. त्याचप्रमाणे हा जो सेक्शन ऍड केलेला आहे तो ट्रायबल बाय सेशन कोर्ट असल्यामुळे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये या सेक्शनची ट्रायल ही कंडक्ट केलेली जाईल. त्याचप्रमाणे हा जो सेक्शन आहे तो नॉन बेलेबल आहे, त्यामुळे बेल ॲज ऑफ राईट तुम्हाला घेता येऊ शकत नाही. त्याच्यामुळे आता या नवीन सेक्शन ऍड केला असल्यामुळे महिला ज्या गोष्टींसाठी बळी पडल्या जात होत्या त्या आता ते गुन्हे आता कमी होतील आणि त्याचप्रमाणे असा गुन्हा जो करेल त्या व्यक्तीला कडक शिक्षा ही कायद्याअंतर्गत दिली जाईल. आता हा जो सेक्शुअल इंटरकोर्स आहे तो म्हणजे अशी व्यक्ती तुम्हाला फक्त डिसिटफुल मीन्सनी सेक्शुअल इंटरकोर्स ठेवत असेल आणि त्या व्यक्तीचं तसं कोणतंही त्या गोष्टी फुलफिल करण्याचं जर इंटेन्शन नसेल तर अशी व्यक्ती ही या कलमांतर्गत शिक्षेस पात्र होईल. या गुन्ह्यांतर्गत जे दाखल होणारे गुन्हे आहेत त्यासाठी रेपची डेफिनेशन ही लागू होणार नाही. म्हणजे ज्या गोष्टी रेपच्या डेफिनेशन मध्ये येत नाही त्या गोष्टी जर एखाद्या महिलेचा गैरवापर होत असेल तर त्या गोष्टींची तरतूद, त्या गोष्टींसाठी हा सेक्शन 69 ऑफ BNS मध्ये ऍड केलेला आहे. त्यामुळे हे गुन्हे कमी होण्यास नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि अशा नवनवीन माहितींसाठी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.